नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रातील महत्त्वाची संघटना असलेल्या आयमाच्या नाशिक जिल्हा इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन द्वैवार्षिक निवडणुकीचं बिगुल वाजलं असून 32 पैकी 30 जागा बिनविरोध करण्यात यश आलं असलं तरी अध्यक्ष आणि कोषाध्यक्ष या दोन पदांसाठी सहमती न झाल्यानं आता थेट लढत होणार आहे. या पार्श्वभूमीवर एकता पॅनलनं आपल्या प्रचाराचा झंझावात सुरू केला असून उद्योजकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. अध्यक्षपदाचे उमेदवार ललित बुब आणि कोषाध्यक्षपदाचे उमेदवार हर्षद बेळे यांच्या विजयासाठी एकता पॅनल मैदानात उतरलंय. ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माजी अध्यक्ष जे. आर. वाघ, विजय तलवार, संदीप सोनार, धनंजय बेळे, ज्ञानेश्वर गोपाळे आणि वरुण तलवार यांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी सुदाल कंपनीच्या मंदिरासमोर प्रचाराचा नारळ वाढून जोरदार शुभारंभ करण्यात आला. यावेळी उद्योजकांच्या हितासाठी आणि आयमाच्या उज्ज्वल भविष्यासाठी तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असं आवाहन ज्येष्ठ उद्योजकांनी केलंय.
आणि आपण यावर्षी आपल्या ज्या BOP आहे, BOPने आपली प्रेसिडेंटचं निवड जी केली होती ती ललित बुबचं गेल्या वर्षीचं 2 वर्षाचं जे काम होतं ते बघून केलेलं आहे. आणि आपल्याला पुढचं कुंभमेळ्याची वेळ आहे आणि कुंभमेळ्याला माणूस असा पाहिजे की जो सहजपणे काम करेल आणि समाजाला आणि इंडस्ट्रीला फायदा होईल, म्हणून आम्ही त्यावेळा तो निर्णय घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे की आपली असोसिएशन आणि आपल्या सगळे सभासद त्या निर्णयाशी राहतील आणि आपण एक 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 मताने, बहुमताने निर्णय निवड देतो. त्यामुळे आपले जे दोन कॅन्डिडेट आहेत, ऑलरेडी 25 कॅन्डिडेट जे निवडून आलेले आहेत, त्यांचं अभिनंदन करूया. आणि दोन कॅन्डिडेट जे प्रेसिडेंट आणि बेळे, ह्या दोघांचा, यांच्या ग्रुपचा आयमाला स्थापनेपासूनच फायदा आहे. स्थापनेमध्ये यांचे जे वडील होते ते आमचे खरं म्हणजे अनऑथराईज ट्रेजरर होते. केव्हाही पैसे लागले तर फक्त फोन करायचा किंवा सांगायचं, त्यावेळेला फोनही नव्हते पण पैसे मिळायचे. आणि बेळे तर तुम्हाला कल्पना आहे, बेळे पण आमच्याबरोबर त्यावेळेला होता. घोळे म्हणजे एक ग्रुप होते. तर हे जे तुमची इंडस्ट्री आहे ही महत्त्वाची आहे, बाकीचं नाही आहे. म्हणून आम्ही आणि आपली जी बिल्डिंग झाली त्यालासुद्धा या माजी अध्यक्षांनी खूप मदत केली, म्हणून दोन्ही बिल्डिंग झाल्या. त्या झाल्या नसत्या. आपल्याला पुढे अशीच प्रगती जर करायची असेल तर आपल्याला एकमताने आपला जो निर्णय झालेला आहे त्याला पाठिंबा द्यायचा आहे आणि त्यांना यशस्वी करणारच आहोत, त्यात वाद नाही आहे. परंतु आपलं काम आहे की यस, सगळ्यांना विनंती करणे की तुमचं बहुमत मतं या एकता पॅनलला द्या आणि निवडून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयमा या संस्थेची 2026 ते 2028ची निवडणूक येत्या 30 जानेवारी रोजी होऊ घातलेली आहे. खऱ्या अर्थानं बघितलं तर सर्व माजी अध्यक्ष असतील, सर्व सभासद असतील, ज्येष्ठ मंडळी असतील यांना ही निवडणूक होऊ नये अशाच मताचे सर्वजण होते. त्या दृष्टीने सगळ्यांनी पावलंसुद्धा उचललेली होती. परंपरेप्रमाणे सर्व इच्छुक उमेदवार असतील, सर्व आत्ताची कार्यकारिणी असेल, यांच्याशी बैठका घेऊन चर्चा करून एक मताने एक दिलाने कसं ही निवडणूक होणार नाही आणि आयमाचं काम वरती नेता येईल असा प्रयत्न असताना लोकशाहीमध्ये जे स्वातंत्र्य असतं त्या दृष्टिकोनातून आज ही निवडणूक आपल्यावर आलेली आहे. आणि त्यामुळे ज्या श्रेष्ठांच्या, माजी अध्यक्षांच्या आणि एकता पॅनलच्या परंपरेनुसार आज अंबड असो, सातपूर असो, सिन्नर असो, इगतपुरी असो किंवा दिंडोरी असो, इथल्या पाचही तालुक्यांच्या माध्यमामध्ये असलेले जे सर्व सभासद आहे यांना विश्वासात घेऊन एकंदरीत चर्चा करून एकता पॅनलच्या माध्यमातून विद्यमान अध्यक्ष ललित बुब यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसेच ट्रेझरर खजिनदार या पदासाठी हर्षद बेळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पॅनलचे इतर सर्व उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहे, त्याचा आनंद आहे. आणि सर्व उद्योग जगतामधून याचं स्वागत होत असताना, सर्व उद्योजक याचं कौतुक करत असताना या दोन पदांसाठीच मात्र आपल्याला निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या 30 जानेवारीला एकता पॅनलच्या पाठीमागे सर्व उद्योजक प्रचंड ताकदीने उभे राहून या दोन्ही उमेदवारांना निवडून देऊन एकता पॅनलचं निर्विवाद वर्चस्व, जे फक्त आयमाच नव्हे तर जिल्ह्यातल्या सर्व औद्योगिक संघटनांवर एकता पॅनलच्या माध्यमातून नेतृत्व आहे, ते पुनश्च एकदा बहाल करतील आणि नाशिक जिल्ह्याचा विकास जो एका टप्प्यावर थांबलेला आहे त्याची पुढे वाटचाल करण्याकरता यांना ताकद देतील अशी मला खात्री आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण एकता पॅनलच्या या दोन्ही उमेदवारांना प्रचंड ताकदीने, प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.
नाही नाही म्हणता इलेक्शन लागलेलं आहे. मी सर्व उद्योजक बंधूंना आव्हान करतो की जर संस्थेचा कारभार व्यवस्थित चालण्यासाठी सर्व जर एकाच विचाराचे लोक असेल तर ते व्यवस्थित चालेल. खरं तर आता समोरच्या पॅनलने निवडणूक लढवण्याचं काही कारण नव्हतं, कारण बाकीची जी OB आणि EC ही अनअपोज एकता पॅनलची निवडून आलेली आहे. हे दोघेजण जर विरोधी विचाराचे लोक तिथं आले तर ह्या EC आणि OB बरोबर काम करणं दोघांनाही अवघडल्यासारखी परिस्थिती होणार आहे. आणि इंडस्ट्रीचा जर विचार करता आपण सर्व सुज्ञ आहात लोक आणि एका विचाराचे लोक इथे निवडून द्याल आणि अध्यक्षपदाचे उमेदवार जे ललितजी बुब आहेत आणि ट्रेझररसाठी हर्षदजी बेळे आहेत, यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्याल. यापूर्वी आपण असे 30 वर्षे एकता पॅनलच्या पाठीशी राहिलेले आहात, यापुढेही आपण तशीच साथ द्याल असंही मला खात्री आहे. आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो की एका विचाराचे लोक संस्थेमध्ये द्या, म्हणजे एक दिलाने काम चालू राहील. आणि एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय.
पॅनलची आपण प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये ललितजी बुब आणि हर्षदजी बेळे हे आपले एकता पॅनलचे कॅन्डिडेट आहेत. जसं सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे 25 आपले ऑलरेडी कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत. हे दोन दोन कॅन्डिडेट्सला आपल्याला बहुमतांनी निवडून आणायचं आहे. तर मनापासून सगळ्यांना विनंती असेल की दोघं कॅन्डिडेट्सला आपण बहुमतांनी निवडून आणावे आणि एकता पॅनलची परंपरा अशी आपण पुढे चालू ठेवावी. धन्यवाद.
दरम्यान उद्योजक कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकणार याकडे आता संपूर्ण नाशिकचं लक्ष लागून आहे. vedh newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.